नमस्कार, मी गणेश गावडे, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस. अ, मी दोन दिवसापूर्वी सोलापूरला पत्रकार परिषद घेतली होती, चार दिवसापूर्वी, की सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांनी मोदी साहेबांच्या सभेवरती बहिष्कार टाकावा. कारण साडेचार वर्षापूर्वी जे मोदी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटला केंद्रात आणि राज्यात नंतर आरक्षण देतो, तर साडेचार वर्ष झाले त्यांनी तो शब्द पाळला नसल्यामुळं आरक्षणच काय साधं अंमलबजावणी देखील केली नाही नसल्यामुळे मी सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांना आवाहन केलं होतं की मोदी साहेबांच्या सभेला कोणीही हजर राहत नाही. आणि ज्या टायमाला आम्हाला आता पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं होतं की सभा होतो तुम्ही इथे बसून राहायचं, आम्ही त्यांचा आदेश पाळला. ज्या टायमाला मी बाहेर आलो त्या टायमाला मला समजलं की मोदी साहेबांची सभा फेल गेली, कारण माझ्या धनगर समाज बांधवाने जिल्ह्यातील पूर्णपणे त्याला बहिष्कार टाकला आहे आणि त्यामुळे सभा फेल गेलेली आहे. आणि त्या सभेला धनगर समाज माझा बांधव एकही उपस्थित नव्हता. त्याबद्दल मी पहिल्यांदा माझ्या सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवाचा मी मनापासून आभारी मानतो, कारण कारण त्यांनी शब्द पाळलेला आहे. आणि इथून पुढेही जी भार भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीसची सभा हो किंवा मोदी साहेबांची सभा हो, जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमात बहिष्कार टाकणार आहोत धनगर समाज बांधव पूर्ण सोलापूर जिल्ह्यातून असं ही करतो. आणि ज्या माझ्या समाज बांधवांनी जे आज शब्द पाळलाय आणि प्रतिसाद दिला त्याबद्दल मी एक छोटासा समाजसेवक धनगर समाज म्हणून मी त्यांची पुन्हा एकदा मी हात जोडून म्हणजे आभार मानतो की त्यांनी प्रतिसाद चांगला दिला. आणि जर समजा नजर चुकीने कोण आमचे समाज बांधव गेले असतील तरी ते त्यांना सुद्धा कळेल की ह्या पुढे आपण जायचं का नाही ते, आणि ते सुद्धा इथून पुढे गैरहजर राहतील, हेही मी गवाही देतो. आणि आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकला सोलापूर जिल्हा पूर्ण सामील झाल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय मल्हार.